उत्तर प्रदेशमध्ये झांसी इथल्या महाराणी लक्ष्मीबाई वैद्यकीय महाविद्यालयाच्या अतिदक्षता विभागात आग लागल्यानं 10 नवजात बालकांचा मृत्यू झाला आहे. तर 35हून अधिक बालकांना वाचवण्यात यश आलं आहे. एनआयसीयूमध्ये 54 बालकं होती. ऑक्सिजनच्या कन्सन्ट्रेटरमध्ये आग लागली. आग विझवण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र जास्त बालकं ऑक्सिजनवर असल्यानं आग लवकर पसरली, अशी माहिती मुख्य वैद्यकीय अधीक्षक सचिन माहोर यांनी दिली. या रुग्णालयातल्या गेल्या 12 तासांचा अहवाल सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिले आहेत. जिल्हा प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. जखमी बालकांवर उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. तसंच या प्रकरणी 3 स्तरावर निष्पक्ष तपास केला जाईल आणि आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल, असं उपमुख्यमंत्री ब्रजेश पाठक यांनी सांगितलं.
मृत्यु हुई है और हम सब परिजनों के साथ मिलकर के बच्चों को आइडेंटिफाइड कर रहे हैं कि किन किन बच्चों की डेथ हुई, किन परिजनों के हैं। घटना के जांच के आदेश उच्च स्तरीय दिए गए हैं. पहली जांच तो शासन स्तर से होगी, जो हेल्थ डिपार्टमेंट करेगा. दूसरी जांच पुलिस प्रशासन और जिले के स्तर से होगी, जिसमें फायर विभाग की भी टीम शामिल होगी. और तीसरी मजिस्ट्रेटी जांच के भी आदेश दिए गए हैं. हर स्थिति में घटना के कारणों का पता लगाया जाएगा और जो भी कारण होंगे वो आपके समक्ष, हम प्रदेश की जनता के समक्ष आपके माध्यम से रखेंगे. सबसे बड़ी बात यह है कि घटना कैसे हुई, किन कारणों से हुई, इस बात का हम पता लगाएंगे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. तसंच पंतप्रधान मदत निधीतून मृत बालकांच्या कुटुंबियांना 2 लाख रुपयांची मदत पंतप्रधानांनी जाहीर केली आहे. तर जखमी बालकांच्या कुटुंबियांना 20,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. क्रिकेट.